सहकार महर्षी माजी मंत्री शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या तृतीय पुण्यस्मरण निमित्त दिनांक सोळा मार्च ते तेवीस मार्च पर्यंत शंकररावजी कोल्हे साहेब विचारधारा ट्रस्टच्या वतीने साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या रसाळवाणीतून रामकथा कार्यक्रमाचे आयोजन केल्याची माहिती शंकररावजी कोल्हे विचारधारा ट्रस्टचे अध्यक्ष मच्छिंद्र टेके यांनी सोमवारी दहा मार्च रोजी कारखाना कार्यस्थळावर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिले आहे. यावेळी प्रास्ताविक माजी जिल्हा परिषद सदस्य केशवराव भवर यांनी केले. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष यांनी कार्यक्रमासंदर्भात माहिती देताना सांगितले की सोळा ते बावीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर सायंकाळी सात ते दहा रामकथा कार्यक्रमाचे आयोजन केले असून दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात ते नऊ काल्याचे कीर्तन होणार असून सदर दिवशी महाप्रसादाचे आयोजन केले असल्याचे त्यांनी सांगितले असून या कार्यक्रमाचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा असे आवाहन शंकररावजी कोल्हे विचारधारा ट्रस्टचे वतीने करण्यात आला आहे.
माजी मंत्री आदरणीय स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांचं तालुक्यासाठी योगदान आणि काम किती मोठं आहे हे आपलं सर्वांना ज्ञात आहे. आणि त्यांनी केलेलं एवढं मोठं काम, त्या मग कामातनं उतराई होण्यासाठी सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या वतीने तृतीय पुण्य पुण्यस्मरणानिमित्त स्वादी सोनाली दिदी करपे यांचे दिनांक सोळा ते बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तहसीलच्या मैदानावरती रामकथेचं आयोजन केलेलं आहे. आणि सोळा तारखेपासून दररोज संध्याकाळी सात ते दहा या दरम्यान तहसील मैदानावरती रामकथा होणार आहे. आणि दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात ते नऊ काल्याचं कीर्तन होणार आहे. आणि स्वादी सोनाली दिदी यांच्याबद्दल बोलायचं झालं तर स्त्री शक्तीच्या आध्यात्मिकमध्ये त्यांची फार मोठी अशी वाटचाल आहे.
त्या गेवराई तालुक्यातील गेवराई, जिल्हा बीड येथील सोनाली दिदी आहेत. सद्गुरू कल्याण स्वामी महाराज यांच्या संजीवनी समाधीशी जोडलेल्या त्या आहेत आणि त्या मठाचा जवळजवळ अकराशे वर्षाचा इतिहास आहे. शास्त्रीय संगीतात त्या विशारद पदवी प्राप्त केलेल्या आहेत. त्यांनी जवळजवळ वीस वर्ष अखंड भारतभर फिरून कीर्तन सेवा केलेली आहे आणि वारकरी संप्रदायामध्ये मुलींसाठी एक स्वतंत्र अशी शिक्षणाची, आध्यात्मिक शिक्षणाची मुलींना गोडी लागावी म्हणून त्यांनी मुलींसाठी अन्नपूर्ण माता या नावाने वारकरी शिक्षण संस्था मराठवाड्यामध्ये सुरू केलेली आहे.
तिचं मुख्य कारण आहे की राम हे आमचे आदर्श आहेत. राम हा एक आदर्श राजा आहे, राम हा आदर्श पती आहे, राज राम हा आदर्श देव आहे, राम हा सगळ्यांचा आदर्श आहे आणि त्याचं जे आदर्शपण आहे ते आम्ही स्वीकारावं आणि त्यासाठी सुद्धा आम्ही रामनामाचा जप आणि आम्ही रामनामाचा उल्लेख कुठल्याही वेगळ्या हेतूसाठी करत नाही, तर एक भक्ती म्हणून करतो, श्रद्धा म्हणून करतो आणि त्याच्यासाठी सुद्धा हा सोनालीताई करपे यांचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. त्याची माहिती आता केशवरावजींनी आता दिलेली आहे. असा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कोल्हे साहेबांच्या आठवणी निरंतर ठेवण्यासाठी आपण पत्रकार बंधू याला खूप मोठी मदत करू शकता. याला व्यापक प्रसिद्धी द्यावी, या मागचा हेतू आपण जनतेला कळू द्यावा. त्यासाठी चांगल्या प्रकारचं लिखाण सोशल मीडियामधून, प्रिंट मीडियामधून आणि प्रत्यक्ष पत्रकारितेमधून द्यावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, या शो ह्या कार्यक्रमाचा दर्जा वन उंच न्यावा या एका अपेक्षेने आम्ही आपल्याकडे पाहत आहोत. आपल्याला त्यासाठीच आम्ही पाचारण केलेलं आहे. आणि रोगनिदान शिबिर हे सुद्धा कार्यक्रम त्यावेळेला कार्यक्रमात चालणार आहे आणि सोळा ते तेवीसमध्ये पण ते चालणार आहेत. तो असा हा कार्यक्रम सोळा तारखेला सुरू होईल. सोळा.
माजी मंत्री शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या जयंती पुण्यतिथी कार्यक्रमाचं दरवर्षी आयोजन सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या वतीने होत असतं. हे तिसरं वर्ष आहे. मागील वर्षी महंत रामगिरी महाराजांची भागवत कथा आपण ऐकली. या ट्रस्टच्या वतीने ह्या वर्षी साधारण सोळा मार्च ते तेवीस मार्च दरम्यान सोनाली दिदी करपे यांची रामकथेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सोनाली दिदी करपे ह्या बीड जिल्ह्यातले असून त्यांचं तेथे महाराष्ट्रातील पहिली महिलांसाठी आश्रमशाळा आणि कीर्तन आणि हे शिकवण्यासाठी त्यांनी शाळा उघडलेली आहे. त्यांचं काम पण तिथं मोठं आहे. साधारण आपल्याकडे सोळा मार्चपासून कार्यक्रम सुरू होणार आहे. रोज संध्याकाळी सहा ते सात त्यांच्याच विद्यापीठात शिकणाऱ्या लहान लहान मुली हरिपाठ सादर करणार आहे. रोज सहा ते सात हरिपाठ होईल. नंतर सात सव्वा सात नंतर सव्वा सात ते दहापर्यंत रामकथेचं वाचन होणार आहे. यामध्ये सोळ सतरा मार्चला श्रीराम जन्मोत्सव राहणार आहे. अठरा मार्चला श्रीराम विवाह होणार आहे. एकोणावीस मार्चला श्रीराम वनवासात जाणार आहे. वीस मार्चला श्रीराम व भरत भेट होणार आहे. एकवीस मार्चला शबरी माता भेट आहे. बावीस मार्चला श्रीराम राज्याभिषेक होणार आहे. हे वेगवेगळे पात्र त्यांना सुंदर वेशभूषा करून ते ते आपल्या तिथं सादर करणार आहे. आणि तेवीस तारखेला संध्याकाळी सात ते आठ वाजेपर्यंत काल्याचं कीर्तन सोनाली दिदी करपेंचंच होणार आहे. आणि त्यानंतर सर्वांसाठी महाप्रसाद ठेवलेला आहे. तरी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या वतीनं मी सर्वांना आपल्याला विनंती करतो की या धार्मिक कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. विचारधारा ट्रस्टमार्फत दरवर्षी असे धार्मिक कार्यक्रम करत असतात, त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी हा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर कालच आपला जागतिक महिला दिन झाला, त्या ब निमित्त माझ कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार सौ snehalatakolhe यांच्या संकल्पनेतून व रेणुका दिदी कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात साधारण एक आठ दिवस जो फिरता दवाखाना आहे संजीवनी युवा प्रतिष्ठानचा, त्यामार्फत महिलांच्या आरोग्याविषयी जागृती व चेकअप करण्याचं काम चालू केलेलं आहे. याकरिता संत जनार्दन स्वामी हॉस्पिटलचं सहकार्य लाभलेलं आहे. तरी मी या सर्वांच्या वतीनं सगळ्यांना एक आव्हान करतो की हा जो फिरता दवाखाना आहे त्यात महिलांनी जास्तीत जास्त जाऊन आपल्या जे काही जे आजार असतील त्याची चेकिंग करावी व तेथे जे छोट्या मोठ्या आजारांची औषधं मोफत देणार आहे व जर काही जास्त पुढचे चेकिंग आणि ते असतील तर त्याकरिता संत जनार्दन स्वामी हॉस्पिटलमार्फत त्यांना मार्गदर्शन होणार आहे. तरी सर्व आपल्या सर्वांना मी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्ट व आमदार सौ snehalatakolhe, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे यांच्या वतीने सर्वांना उपस्थित राहण्याचे आवाहन करतो, ही नम्र विनंती. तसेच याही वर्षी अष्टविनायक प्रतिष्ठानतर्फे सोळा मार्च व चोवीस मार्चला पुण्यतिथी व जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याला पण सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.